गोवा हे राज्य पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. वर्षभरात लाखो पर्यटक गोव्याला भेट देतात. त्यामध्ये विदेशी पर्यटकांची संख्या लक्षणीय आहे. गोव्याला भेट देण्याचे मुख्य कारण म्हणजे तेथील बीच. लोक सुट्ट्या घालवण्यासाठी गोव्यातील बीचला भेट देतात. चला तर मग जाणून घेऊ गोव्यातील प्रसिद्ध 10 बीच. नंबर 10, पालोलेम बीच. पालोलेम बीच हा गोव्यातील उत्कृष्ट बीच म्हणून ओळखला जातो. दमदार समुद्र किनारा असणाऱ्या या बीचवर बरेच पर्यटक येतात. दक्षिण गोव्यातील या शांत बीचवर ताडाची व माडाची उंच उंच झाडे पाहण्याचा आनंद घेता येईल. तसेच पालोलेम बीच तेथे असलेल्या सॉक्समुळे प्रसिद्ध आहे. हा बीच गोव्यातील पणजीपासून 70 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 9, कोला बीच. कोला बीच हा देखील दक्षिण गोव्यातील शांत आणि सुंदर बीच आहे. हा एक नॅचरल बीच आहे, जो एका लहान जंगलाने घेरला गेला आहे. हा बीच जास्त प्रसिद्ध नसल्यामुळे येथे जास्त गर्दी नसते. नंबर 8, मोबर बीच. दक्षिण गोव्यामध्ये वसलेला मोबर बीच हा आकर्षक आणि आरामदायी बीच आहे. सुट्टीच्या दिवसात गोव्यातील one of the best beach म्हणून पर्यटकांसाठी हा एक आकर्षक स्थळ बनला आहे. या बीचवर मऊ आणि पांढऱ्या शुभ्र वाळूमध्ये फिरण्याचा आनंद हा वेगळाच असतो. तसेच हा बीच खूप सुंदर आणि स्वच्छ म्हणून ओळखला जातो. नंबर 7, वार्का बीच. गोव्याची राजधानी पणजीपासून 30 किलोमीटर अंतरावर असणारा हा बीच विश्रांतीसाठी एक आश्चर्यकारक बीच म्हणून ओळखला जातो. हिरव्यागार पाम झाडांनी बहरलेला व मऊ पांढऱ्या वाळूने नटलेला हा किनारा खूप सुंदर आहे. वार्का बीच गोव्यातील one of the best beach म्हणून ओळखला जातो. नंबर 6, मेजोर्दा बीच. मेजोर्दा बीच हा दक्षिण गोव्यातील एक फेमस बीच आहे. हा बीच जवळजवळ 25 किलोमीटर एवढा लांब आहे. मेजोर्दा बीच हा गोवा कार्निवल फेस्टिवलसाठी ओळखला जातो. हा बीच गोव्यातील one of the cleanest beach म्हणून ओळखला जातो. तसेच या बीचवर फेमस वॉटर स्पोर्ट उपलब्ध आहेत, त्याचाही आनंद तुम्ही घेऊ शकता. नंबर 5, अरमबोल बीच. अरमबोल बीच हा गोव्यातील सर्वात शांत आणि सुंदर बीच म्हणून ओळखला जातो. बाहेरील देशातून येणाऱ्या पर्यटकांसाठी हा बीच आकर्षित करणारा बीच आहे. तसे पाहायला गेल्यास या बीचवर जास्त गर्दी नसते, परंतु सूर्यास्ताच्या वेळी मावळत्या सूर्याचा निरोप घ्यायला पर्यटक येथे येतात. गोव्यातील पणजी येथून हा बीच 34 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 4, ॲरोसिम बीच. ॲरोसिम बीच हा गोव्यातील वाळूचा लांबलचक बीच म्हणून ओळखला जातो. स्वच्छ आणि निळ्या पाण्याने लोटलेला आणि घनदाट झाडीने वेढलेला हा बीच पर्यटकांसाठी आकर्षक ठिकाण बनले आहे. या बीचचे वैशिष्ट्य म्हणजे भुकेजलेल्या पर्यटकांसाठी येथे स्वादिष्ट आणि ताजे सी फूडचे शॉप्स देखील आहेत.
नंबर 3, कॅन्डोलिम बीच. गोव्यात सुट्टीचा आनंद घेण्यासाठी ब्रिटिश पर्यटकांसाठी सर्वाधिक लोकप्रिय म्हणून या बीचला ओळखले जाते. या बीचवरील वाळूच्या लांब पट्ट्यामुळे हा बीच खूपच आकर्षक दिसतो. हा बीच नॉर्थ गोव्यातील सर्वात मोठा बीच म्हणून ओळखला जातो. नंबर 2, बागा बीच. गोव्यातील सुप्रसिद्ध बीच म्हणून बागा या बीचची ओळख आहे. उत्तर गोव्यातील बीचमधील सर्वात जास्त गर्दी असणाऱ्या बीचमध्ये याची ओळख आहे. बागा बीचवर आपण पॅरासेलिंग, बनाना राईड अशा खेळांचा आनंद घेऊ शकतो. गोव्यातील पणजीपासून हा बीच 17 किलोमीटर अंतरावर आहे. नंबर 1, मार्जिम बीच. गोव्यातील मार्जिम बीच हा नॉर्थ गोवा भागात आहे. या बीचवर आपण मनमोकळ्या वातावरणात फिरण्याचा आनंद घेऊ शकतो. हिरव्यागार वातावरणामध्ये वसलेला हा एकांत समुद्रकिनारा शांत आणि निर्मळ आहे. हा बीच खास करून कासवांसाठी ओळखला जातो. तसेच या बीचवर पांढऱ्या वालुकामय समुद्रकिनाऱ्याचा लांबलचक भाग आहे आणि पूर्णपणे शांत आहे, जे आपले मन शांत करू शकते. हे होते गोव्यातील 10 बीच. तुम्ही कोणत्या बीचला भेट दिली किंवा देणार आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा.